ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. miraj बसस्थानकातील सुलभ शौचालय ठेकेदारास उपअभियंत्यांकडून नाहक त्रास देत असल्याचा आरोप. miraj येथील सार्वजनिक पे अँड यूज सुलभ शौचालय आहे. सदर शौचालय जिजामाता महिला ग्रामविकास मंडळ यांच्याकडे ठेका आहे. सूर्यकांत नागनाथ कांबळे हे व्यवस्थापक असून काम पाहत आहेत. सन दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जिजामाता महिला ग्रामविकास मंडळ यांच्या ताब्यात असून सदर शौचालयाचे टेंडर प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं परिवहन बांधकाम विभाग यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. miraj बसस्थानकातील सुलभ शौचालय ठेकेदारास उपअभियंत्यांकडून नाहक त्रास देत असल्याचा आरोप. miraj येथील सार्वजनिक पे अँड यूज सुलभ शौचालय आहे. सदर शौचालय जिजामाता महिला ग्रामविकास मंडळ यांच्याकडे ठेका आहे. सूर्यकांत नागनाथ कांबळे हे व्यवस्थापक असून काम पाहत आहेत. सन दोन हजार सतरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जिजामाता महिला ग्रामविकास मंडळ यांच्या ताब्यात असून सदर शौचालयाचे टेंडर प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं परिवहन बांधकाम विभाग यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जिजामाता महिला ग्रामविकास मंडळ महाराष्ट्र ह्या संस्थेचा मी व्यवस्थापक असून माझं नाव सूर्यकांत नागनाथ कांबळे. ह्या सुलभ इंटर सुलभ शौचालय चालवण्याच्या आमच्या संस्थेला दोन हजार दोनपासून काम करत आहे. पूर्ण महाराष्ट्रात आमचे कमीत कमी पंधरा ते वीस ठेके आहेत. आम्ही इथं स्वच्छता देणे, लोकांची प्रवाशांची सोयी सोय करणे ह्यासाठी आम्हाला ठेका दिला जातो आहे. दोन हजार सतराला मला इथला ठेका मिळाला. दोन हजार सतराला मी तेरा लाख रुपये इथं खर्च करून हा ठेका घेतला. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला नवीन टेंडर निघालं. नवीन टेंडर निघाल्यावर एस टीने आम्हाला डावलून, म्हणजे एस टीचा फायदा असतानासुद्धा आमच्या टेंडरमध्ये एस टीने आम्हाला डावललं. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, कोर्टात आम्ही दाद मागितली की साहेब एस टीचा आम्ही फायदा करतो आहे तरीसुद्धा आम्हाला डावल हां आम्हाला टेंडर डावललं.
काय डावललं?
मग आम्ही कोर्टात गेलो. कोर्टाने आम्हाला टेटोस्को दिला. एकतीस एक दोन हजार चोवीसपर्यंत आम्हाला टेटोस्को दिला. एकतीस एक दोन हजार चोवीसला आमचा दावा फेटाळला. फेटाळल्यानंतर आम्ही कोर्टाला अशी विनंती केली की आम्हाला वरच्या कोर्टात अपील करायचं आहे, आम्हाला अपील करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तीन महिन्याची मुदत द्यावी. तीन महिन्याची मुदत न देता कोर्टाने आम्हाला सांगितलं तुम्हाला आम्ही एक महिन्याची मुदत देतो. एक महिन्यात आम्ही सांगितलं स्टे द्यावा. स्टे दिला आम्हाला कोर्टाने, एक महिन्याचा स्टे दिला. एक महिन्यात तुम्ही पुढच्या कोर्टात अपील करा आणि तिथून स्टे घ्या असं सांगितल्यावर आम्ही ठीक आहे म्हणलं. आमचा इथं सगळं चालू असताना आम्ही इथं कोर्टाची ऑर्डर चिटकवली. त्यांच्या वकिलांना जे ज्यांनी एकतीस तारखेला समोर सांगितलं तरीही त्यांनी ऐकायला तयार नाही. आमचा इथं ठेका चालू असताना एक महिन्याची कोर्टाचे आदेश असताना सुद्धा आम्हाला इथं हुसकावून एस टीचे पाटील डी हुसकावून आम्हाला लावण्याच्या प्रयत्नात आहे. आमच्यावर फार मोठा अन्याय चालू आहे.
पण नेमका हा ठेका कोणाला दिला?
हा ठेका जनसेवा समिती मुंबई ही बिहारची संस्था,
म्हणजे महाराष्ट्रातल्या माणसाला डावलून परप्रांतीयांना ठेकेदार त्यांचे काम सुरू आहे.
ह्यांचं काम चालू आहे. ह्याच्यात आर्थिक घोटाळा फार मोठा झालेला आहे. ह्या डी एने आम्हाला पैशाची मागणीसुद्धा केलती, आम्हाला पैशाची मागणीसुद्धा केलती. त्यांचे लहान मुलाला घेऊन आलते त्यांनी, त्यांची पैशाची मागणी केली असताना आम्ही पैशाला नकार दिला. आम्ही एस टीचा फायदा करू, कारण ही महाराष्ट्राची एस टी आहे, महाराष्ट्राच्या प्रवाशांची एस टी आहे, महाराष्ट्राची एस टी टिकली पाहिजे, प्रवाशांना सेवा चांगली मिळाली पाहिजे. ह्या उद्देशाने आम्ही एस टीच्या फायद्यासाठी टेंडर भरलं. पण काही अधिकारी की हे स्वतःच्या फायद्यासाठी असे टेंडर दिलं, ठीक आहे. आम्ही कोर्टात दाद मागितली, कोर्टाने आम्हाला स्टे दिलेला आहे. एक महिन्याचा स्टे असताना आम्हाला बळजबरीने बाहेर काढत आहे. दोन हजार सतरापासून आमचा ठेका चालू आहे,
दोन हजार सतरा ते आज दोन हजार तेवीस पर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत चालू आहे.
दोन हजार चोवीसपर्यंत. हो,
मग आता तुम्ही कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर इथं लावल्यानंतर आता तुम्हाला नेमका काय त्रास आहे यांच्याकडून?
आम्हाला एस टीचे अधिकारी, काय अधिकारी इथले वॉचमॅन येऊन आम्हाला हिसकावून मारामारी करायचा प्रयत्न करतात. आम्हाला आम्हाला हिसकावा, तुम्ही जावा नाही तर तुमच्यावर आम्ही खोट्या केसेस करू, आमच्याकडे लेडीज आहे, लेडीज पुढं करू आणि आम्ही तुम्हाला कसल्याही प्रकारे त्रास देऊन इथून आम्ही हिसकावणार आहे, कारण आम्ही त्यांच्याकडून पैसे घेऊन आम्ही त्यांना ठेका दिलेला आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
किती लोक इथे कर्मचारी काम करतात?
आपल्याकडे इथे तीन कर्मचारी काम करतात.
त्याच्यामध्ये स्वच्छता सफाई कशा पद्धतीने केली जाते आपल्याला?
स्वच्छता सफाई एकदम चांगल्या पद्धतीने आहे. आणि मी ह्या दोन हजार सतराला मी ह्या शौचालयाला कमीत कमी अठरा लाख रुपये खर्च केलेला आहे.
त्याच्यामध्ये काय काय काम केलेलं तुम्ही?
स्टाईल बदलणे, दरवाजे बदलणे, रिपेरिंग करणे, वर स्लॅबच्या का का ठिकाणी प प वर काही नव्हतं, छत तयार करणे, फ्लोरिंग करणे, काउंटर बदलणे, सर्व पूर्ण कामं केले. रूम बांधणे, हा एस टीला आमच्या टेंडर असते, त्या टेंडरमध्ये आयटम दिले असते, त्या आयटमप्रमाणे मुतारी पूर्ण आम्ही नवीन केली. मुतारी एक सेपरेट असताना तिथं मुतारी आम्ही नवीन केली.
थोडक्यात सुविधा सगळ्या तुम्ही देत असताना जाणून बुजून तुमच्याकडे अन्याय केला जातोय.
जाणून बुजून आमच्यावर, आम्ही गरीब असल्याकारणाने आणि महाराष्ट्रात आमचं वशिला नसल्याकारणाने ह्यांनी आमच्यावर अन्याय करायचं ठरवलेलं आहे. आणि आमच्यावर लेडीज घालणे, कुठले तर दुसरी एक टेंडरवाली लेडीज आहे, त्या लेडीजला आमच्या अंगावर घालून खोट्या केसेस करतो म्हणतात आमच्यावर.